प्रमोद रावणकर. मी जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळेमध्ये शिकते. मी इको क्लबची मेंबर आहे. मी आज तुम्हाला 7 थीमपैकी 6व्या क्रमांकावरची थीमची माहिती सांगणार आहे. त्या थीमचे नाव आहे पाणी बचत करणे. पाणी.
नमस्कार, माझे नाव सिमरन साहेबराव कोकरे आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय मराठी उच्च प्राथमिक शाळा हिवरखेडे आहे. मी इको क्लबची मेंबर आहे. मी 7 थीमपैकी 6व्या क्रमांकाच्या थीमची माहिती सांगणार आहे. त्या थीमचे नाव आहे पाणी बचत करणे.
आपण जेव्हा जेव्हा मोटर सुरू करतो आणि ते विसरून जातो मोटर बंद करायची, तर मग आपलं जे आपण पाणी भरत असतो ते पूर्ण वाया जाते. म्हणून आपण विसरून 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 जायचं नाही आणि मोटर बंद करायची.
हां, सांग.
काही मुले काय करतात, शाळेमध्ये नळ चालू करून ठेवतात, कारण त्यांना हात धुवायचे असतात. एक बॉटल पाणी वाया घालतात. पाणी न वाया घालताना अर्धी बॉटल करायला वर्गात जायच्या अगदी पुन्हा नळ बंद करून जावे.
हं.
तुम्हाला तर माहितीच आहे, पावसाळ्यात खूप पाणी पडतो आणि मग जेव्हा पाणी पडतो तेव्हा आपण त्याला साठवलं पाहिजे. साठवलं जर नाही तर मग आपल्याला पाणी प्यायला भेटणार नाही. म्हणून आपण ना पावसाळ्यातलं पाणी सर्व एक वर्ष वापरायचं.
पाण्याशिवाय कोणी जगू शकत नाही. पाण्याची नेहमी बचत केली पाहिजे. पाणी हे जीवन आहे.
जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ते 4 महिने काही पडत नाही. ते 10-15 दिवसातून पडतो आणि ते पाणी साठवलं पाहिजे. आपण काय केलं पाहिजे पाणी साठवायला? एक असं मोकळी पटांगण असले तर मग घराच्या बाहेर मोकळे पटांगण असले तर मग तिथं गोल खड्डा करायचा आणि त्याच्यात पाणी साठवायचं.
बरोबर आहे. घराच्या मागच्या परसामध्ये सुद्धा आपण असा खड्डा करू शकतो आणि आपल्या घराचं जे पत्र्यावरचं पाणी पडते ते त्याच्यामध्ये काय करू शकतो आपण, साठवू शकतो.
हां, साठवू.
बऱ्याचदा काय होतं की आपल्या गावातलं जे पाणी आहे, निसर्ग आपल्या गावासाठी देतो, आपल्या घरासाठी देतो. पण काय होते, गावातल्या लोकांनी पाणी जर साठवलं नाही निसर्गानं दिलेलं, याला म्हणतात देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. आपल्या गावचं पाणी दुसऱ्या गावाला जाते, दुसऱ्या गावचं पाणी तिसऱ्या गावाला जाते. म्हणजे गावासाठी दिलेलं पाणी आपण गावात ठेवू नाही शकत, साचवू नाही शकत. म्हणून पर्यायी ते काय होते, पुढे जात राहते आणि उन्हाळ्यापर्यंत ते पुरत नाही पाणी. मग आपल्याला पाण्याची टंचाई येते. बरं, तू काय सांगशील सिमरन?
पाण्यावरून.